नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुणे विभागातील येणाऱ्या आठवड्यात एकोणीस जुलै ते पंचवीस जुलै दरम्यान कशा प्रकारचा पाऊस राहील याचा संपूर्ण हवामान अंदाज पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पुणे जिल्ह्यापासून सुरुवात करू. एकोणीस जुलै वार शनिवार या दिवशी I am डीनुसार एकोणीस जुलै रोजी लहान पावसाची शक्यता, काही ठिकाणी वीज पुरवठा व वादळाचाही इशारा आहे. वीस जुलै वार रविवार या दिवशी I am डीचा अंदाज very light to light rain very likely, साधारण ठिकाणी हलका पाऊस दिसू शकतो. नंतर पुढे एकवीस जुलै वार सोमवार या दिवशी सुद्धा हलका पाऊस, वातावरण हे ढगाळ आहे, पाऊस वीज तडाख्याची सुद्धा काही ठिकाणी शक्यता आहे. बावीस जुलै वार मंगळवार या दिवशी मध्यम हलक्या स्वरूपातील, शक्यतो दुपारी आणि संध्याकाळी मात्र आपल्याला प्रचंड स्वरूपात सुद्धा काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. मध्यम दर्जाचा पाऊस तर दिवसभरच पाहायला मिळणार आहे ठिकठिकाणी. तेवीस जुलै वार बुधवार या दिवशी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, सायंकाळी ढगांचे प्रमाण मात्र कमी झालेले दिसेल. चोवीस जुलै वार गुरुवार या दिवशी पाऊस हा सकाळी हलका पाऊस, दुपारी पुन्हा ढगाळ व काही प्रमाणात पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. पंचवीस जुलै वार शुक्रवार या दिवशी सकाळी धुक्याच्या स्वरूपातील हलका पाऊस, दुपारी ढगाळ हवामानासोबत मोकळे ढग, काही ठिकाणी मध्यम प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल. नंतर पुढील जिल्हा आपण अ, सातारा जिल्हा पाहणार आहोत. सातारा जिल्ह्यातील संपूर्ण ग्रामीण भाग आणि संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये एकोणीस जुलै वार शनिवार या दिवशी पहाटे काही हलके शॉवर्स, दुपारी हलका पाऊस पाहायला मिळेल. नंतर वीस जुलै वार रविवार या दिवशी दीर्घकाळ हलका पाऊस, म्हणजे खूप वेळ आपल्याला दीर्घकाळ हलका पाऊस दिवसभर पाहायला मिळेल. एकवीस जुलै वार सोमवार या दिवशी ढगाळ वातावरण राहील आणि हलक्या प्रकारचा शावर प्रकारचा पाऊस आपल्याला दिवसभर पाहायला मिळेल. बावीस जुलै वार मंगळवार या दिवशी मध्यम ढगाळ वातावरण आणि जो काही थेंबे थेंबे पाऊस असतो तो अधूनमधून पाहायला मिळेल. तेवीस जुलै वार बुधवार या दिवशी ढगाळ हलका मुसळधार पाऊस आपल्याला अधूनमधून पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी मुसळधार ऐंशी ते पंचा पंच्याहत्तर टक्के पावसाचा धोका हा रात्री आपल्याला पडण्याची शक्यता आहे. तेवीस जुलै वार बुधवार या दिवशी मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. चोवीस जुलै वार गुरुवार या दिवशी दुपारी काही काळ पावसाची सक्ती. I am D स्थानिक अंदाज रेन आणि ॲक्युवेदर पिरियड्स ऑफ रेन, त्यामुळे कमी तापमान कधी राहणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला दुपारच्या काळात पावसाची आपल्याला शक्यता दिसणार आहे चोवीस जुलै रोजी. नंतर पंचवीस जुलै वार शुक्रवार या दिवशी ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. नंतर आपण पुढील जो जिल्हा आहे अ, यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील? एकोणीस जुलै वार शनिवार या दिवशी हवामान सकाळी थोडा पाऊस, नंतर ढगाळ वातावरण आणि काही वेळा सूर्याचा प्रकाश सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. वीस जुलै रोजी ढग ढगाचे जड आवरण दरम्यान अतिरिक्त आणि हलका पाऊस सुद्धा पाहायला मिळेल. एकवीस जुलै वार सोमवार या दिवशी ढगाळ, संध्याकाळी गरजांसह पाऊस, गरजांचा प्रसार म्हणजे ढगांचा गडगडाट आणि पावसाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकवीस जुलै रोजी पाहायला मिळेल. बावीस जुलै वार मंगळवार या दिवशी जो काही हलका पाऊस ढगाळ वातावरणातून पाहायला मिळेल आणि ठिकठिकाणी काही ठिकाणी आपल्याला जोरदार सुद्धा पाऊस पाहायला मिळू शकतो. तेवीस जुलै वार बुधवार या दिवशी हवामान ढगाळ व वारा हलक्या स्वरूपाचा राहील. नंतर चोवीस जुलै वार गुरुवार या दिवशी सकाळी काही शॉवर्स, दुपारी हलका पाऊस. I am डीचा अंदाज वाहिनीसह ठिकठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. पंचवीस जुलै वार शुक्रवार या दिवशी हवामान ढगाळ व वारा हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नंतर पुढील जो काही जिल्हा आहे सोलापूर जिल्हा, या ठिकाणी आपण हवामान अंदाज घेऊ. एकोणीस जुलै वार शनिवार या दिवशी वातावरण हे ढगाळ राहील. सकाळी काही धुके किंवा हलका पाऊस, दुपारी सूर्य दिसणारी वेळ आणि वाऱ्याचा जोर सुद्धा पाहायला मिळेल. वीस जुलै रविवार या दिवशी सडपातळ ढग वातावरण, संध्याकाळी वादळी ढग, वीज आणि गडगडासह मध्यम पाऊस पाहायला मिळेल. एकवीस जुलै वार सोमवार या दिवशी दररोजच्या प्रमाणे ढगाळ आणि संध्याकाळी मात्र आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. नंतर बावीस जुलै वार मंगळवार या दिवशी ढगाळ वातावरण, दुपारी एक दोन बऱ्याच वेळा हलके पाऊस किंवा शॉवर्स प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. तेवीस जुलै वार बुधवार या दिवशी सुद्धा हलका पाऊस, पुन्हा ढगाळ वातावरण, दुपारी शक्यतो मॉडरेटेड शॉवर्स पाहायला मिळतील. चोवीस जुलै वार गुरुवार या दिवशी सकाळी काही जागांवर शॉवर्स, दुपारी हलका टू मॉडरेट रेन पाहायला मिळेल. पंचवीस जुलै शुक्रवार या दिवशी ढगाळ वातावरण, सकाळी शॉवर, दुपारी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नंतर पुढे आपण कोल्हापूर जिल्ह्यामधील हवामान अंदाज पाहू. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. I am D सक I am D अंदाज सकाळी व दुपारी रेन ऑफ थंडरस्टॉर्म सह हलका ते मध्यम पाऊस आणि विजेची सुद्धा शक्यता आहे. नंतर वीस जुलै वार रविवार या दिवशी ढगाळ, दुपारनंतर थोडा पाऊस पाहायला मिळेल. एकवीस जुलै वार सोमवार या दिवशी संपूर्ण दिवस हलका पाऊस. बावीस जुलै वार मंगळवार या दिवशी मात्र पाऊस न काही काहीच ठिकाणी पाऊस मिळेल, मात्र दिवसभर आकाश हे ढगाळ राहील. नंतर तेवीस जुलै रोजी सुद्धा आकाश हे ढगाळ राहील आणि को क्वचित ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. नंतर चोवीस जुलै रोजी मात्र दिवसभर आपल्याला पाऊस लांबलेला पाहायला मिळेल, अखंड पाऊस लांबलेला पाहायला मिळेल. नंतर पंचवीस जुलै रोजी सुद्धा ढगाळ वातावरणातून सतत पाऊस आपल्याला दिवसभर पाहायला मिळेल. अशा प्रकारे येणाऱ्या आठवड्यात पुणे विभागातील संपूर्ण जिल्ह्यात संपूर्ण दिवशी काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणातून हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.